14 महिन्यांपासून मुहूर्त लागेना, 40 स्ट्रीट पोल बल्बशिवाय उभे, महानगरपालिकेचा भोंगळ कारभार. नवीन नाशिक प्रभाग क्रमांक 27 मधील दातीर नगर परिसरात दिनांक 15/11/2025 रोजी परिसरातील नागरिकांनी मशाल मोर्चा काढला. 14 महिन्यांपासून 40 स्ट्रीट पोल बल्बशिवाय उभे असल्याने ठेकेदारांच्या कामकाजावर अनेक प्रश्न उपस्थित करत नाशिक महानगरपालिका कारभाराचा निषेध व्यक्त करण्यात आला. 15 दिवसात समस्या न सुटल्यास विभागीय कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्धार परिसरातील नागरिकांनी केला. एकीकडे नाशिक शहरात विविध भागांमध्ये बिबट्याची दहशत पसरली असतानाच हा परिसर तब्बल 14 महिन्यापासून अंधारात आहे आणि परिसरातील बालकांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सरासरी 20,000हून अधिक नागरिक या परिसरातून नेहमी वावरत असतात. अंधाराचा फायदा घेत अनेक वेळा या ठिकाणी चोऱ्या होत असतात. रस्त्याची परिस्थिती तर भंगार आहेच. अशा वेळी जर अंधाराचा फायदा घेत एखादे दोन बिबट्या या परिसरात घुसले तर मोठी जीवितहानी होऊ शकते. आणि या सर्व परिस्थितीची जाणीव महानगरपालिकेला असताना देखील या परिसराकडे दुर्लक्ष हेतू पुरस्पर केले जाते का, असा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी नागरिकांमधून समोर येत आहे. आणि उद्या एखादी जीवितहानी झाली तर महानगरपालिका याची जबाबदारी घेईल का? महानगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांनी झोपेचे सोंग घेऊन जे डोळ्यावर कातडे ओढलेले आहे त्यांना निद्रा अवस्थेतून जागवण्यासाठी नागरिकांनी स्वतः हातात मशाली पेटवून आपल्या परिसरातील अंधार दूर करण्याचा हा एक प्रयत्नच म्हणावा लागेल. आता तरी महापालिकेच्या विद्युत विभागाला या मशालींच्या उजेडात तरी जाग येईल का, हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रभागातील नागरिकांनी महाराष्ट्र माझा न्यूजशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. बघा सविस्तर.
प्रभाग क्रमांक 27 दातीर नगर, जो अंबडचा नवीन डेव्हलप होणारा परिसर आहे, इथे रस्त्याच्या लाईटची इतकी वाईट अवस्था आहे. 40-40 पोल उभे करून ठेकेदार आणि अधिकारी याला लाईट लावण्याचेच विसरून गेलेले आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. आम्ही सर्व आज या मशाल मोर्चाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना प्रेमपूर्वक विनंती करत आहे का पुढील 7 दिवसाच्या आत इथे लाईट लावण्यात यावी, अन्यथा हा जनतेचा उद्रेक नगरपालिकेवर येऊन थांबल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी अधिकाऱ्यांची असेल.
दातीरनगर विभागामध्ये आज एक वर्ष झालं तरी पण लाईटची सुविधा नाही. मुलांचं शाळेला जाणं येणं असतं, वाघांची भीती आहे आणि या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं सुविधा वगैरे झालेली नाही. फक्त लाईटीचे खांब वगैरे उभे केलेले आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. ते आम्हाला तात्काळ करून द्यावं असे आम्ही त्यांच्यासमोर विनंती करीत आहोत.
या सर्व प्रकारामुळे नाशिक महानगरपालिकेच्या निधीचा अपव्यय व मनमानी कारभार होत असल्याची बाब मात्र प्रामुख्याने समोर येत आहे. मशाल मोर्चाला शरद दातीर, दर्शन लड्डा, अक्षय जाधव, योगेश अहिरराव, प्रज्वल धनेश्वर, अनिरुद्ध कुलाल, गणेश ठाकूर, अमोल राजगुरू, गणेश तिरमल, दीपक सोनवणे, अरुण गायकवाड, सुनील कश्यप, रमेश यादव, गजानन बोरकर, राजेंद्र दातीर, शिवराज दातीरसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.